बिन खात्याचं सरकार आहे. मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे कोणती खाती आहेत कोणी सांगू शकत नाही. ते गृहमंत्री आहेत का, नगरविकास खात्याचे मंत्री आहेत का, सामान्य प्रशासन त्यांच्याकडे आहे का? उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, नेहमीप्रमाणे त्यांच्याकडे अर्थ व नियोजन खातं आहे का, त्यांनाही माहीत नाही. दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत सगळी बोंबच आहे, कारण त्यांना कोण काय देणार, महसूल देणार आहे, आमसूल देणार आहे, काय देणार आहेत, याविषयी सगळ्यांच्याच मनामध्ये शंका कुशंका आहे. तब्बल साधारण एक महिन्यानी मंत्रिमंडळानं शपथविधी घेतला. बहुमत असलेल्या सरकारनं 40 जणांचं काल मंत्रिमंडळ शपथ घेताना आम्ही पाहिलं. खरं म्हणजे साधारण शपथ घेतल्यावरती तासात दीड तासामध्ये खाते वाटपाची यादी जाहीर होते. अधिवेशन आहे, प्रश्नोत्तराचा तास असतो अधिवेशनात. कोणी कोणत्या खात्याची उत्तरं द्यायची, काय सगळ्याच खात्याची उत्तरं फडणवीस देणार आहेत किंवा अधिकाऱ्यांना त्या त्या खात्याच्या सचिवांना बोलवणार आहेत?